भगूरमध्ये नगर परिषदेच्या पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यात पडून अमित गाढवे यांचा मृत्यू. भगूर गावातील बेताळबाबा रोडवर पाईपलाईन दुरुस्तीसाठी खणलेल्या खड्ड्यामध्ये पडून एका चौवेचाळीस वर्षीय इस्मानाचा काल रात्री जागीच मृत्यू झाला आहे. शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट रोजी बेताळबाबा रोडवरील तुळसा लॉन्स जवळ पाण्याची पाईपलाईन गळत असल्याने सकाळी या ठिकाणी दुरुस्तीसाठी खड्डा करण्यात आला होता. मात्र पाईपलाईन दुरुस्ती केल्यानंतर देखील हा खड्डा लागलीच बुजण्यात आला नव्हता. काल सायंकाळी सव्वा सहा वाजेच्या सुमारास पाऊस सुरू असताना कामानिमित्त बाहेरून घरी येत असताना या रस्त्यावर असलेल्या खड्ड्याचा अंदाज न आल्याने डोक्यावर हेल्मेट घालून दुचाकीवरून जात असलेल्या चौवेचाळीस वर्षीय अमित रामदास गाढवे या इस्माचा या घटनेत जागीच मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी त्यास दवाखान्यात दाखल केले, मात्र त्याचा जागीच मृत्यू झाला होता. अमित रामदास गाढवे हा आपल्या कुटुंबियांचा प्रमुख आधार होता. नाशिकच्या गोळे कॉलनी येथील औषधाच्या दुकानात तो कामाला होता. त्याचे आई वडील, पत्नी व तीन मुली असा परिवार आहे. सदर घटनेचा व्हिडिओ जवळील एका सोसायटीमधील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला. घटनेनंतर या सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात नागरिकांनी प्रसारित केले आहे. या प्रकरणी भगूर येथील नागरिकांनी या घटनेत जबाबदार असणाऱ्या नगरपालिकेच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे.